आणि बातमी आहे नाशिकमधून. अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्यास सुरुवात झालेली आहे. पालिका प्रशासनाकडनं हिंदू संघटनांच्या आंदोलनापूर्वीच अनधिकृत धार्मिक स्थळं हटवायला सुरुवात करण्यात आली आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये महापालिका ही कारवाई करते. संपूर्ण परिसर हा पोलीस बंदोबस्तानं सील करण्यात आलाय. 25 वर्षांपूर्वीच्या अनधिकृत धार्मिक स्थळांवरती ही कारवाई सुरू आहे. 11 वाजता सकल हिंदू समाजाकडनं मोर्चा काढण्यात येणार आहे. तर नाशिकची खरं तर ख्याती ही मुळातच मंदिरांचं शहर म्हणून, मात्र अनधिकृत स्वरूपामध्ये अनेक धार्मिक स्थळं असल्याबद्दल तक्रारी या वारंवार येत होत्या आणि त्यावरती आता ही कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळतेय. पालिका प्रशासनानं हिंदू संघटनांच्या आंदोलनाआधीच अनधिकृत धार्मिक स्थळं हटवायला सुरुवात केली आहे. पोलीस बंदोबस्तात महापालिका ही कारवाई करते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, नेमक्या कोणकोणत्या परिसरामध्ये ही कारवाई सुरू झाली आहे?
प्रज्ञा, आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलनाची हाक ही देण्यात आलेली होती. जे त्यांच्या पदाधिकाऱ्याकडून सांगण्यात येत होतं त्यानुसार नाशिकचा म्हणजे Nashik पुणे मार्गावरती काठेगल्ली म्हणून शहरामध्ये एक परिसर आहे आणि त्या काठेगल्ली परिसरामध्ये एक अनधिकृत बांधकाम आहे जे जवळपास 25 वर्षांपासून इथे आहेत. प्रशासनाला वारंवार हे अतिक्रमण काढा असं आम्ही सांगितलेलं होतं, मात्र त्यांच्याकडून काढलं जात नसल्यामुळे आज आम्ही ते आंदोलन करणार आहेत. यासोबतच जिथे जिथे अनधिकृत बांधकाम आहे तिथे समोर आता मंदिरं बांधा अशी हाक खरं तर हिंदू संघटनाने दिली होती. आज देखील त्यांनी तसा इशारा देखील दिलेला होता की प्रशासन कुठले ॲक्शन घेत नसल्यामुळे आम्ही आता त्या काटेगल्ली परिसरामध्ये जाणार आणि संबंधित अनधिकृत बांधकाम जिथे आहे तिथे बाहेर आम्ही आंदोलन देखील करू. या पार्श्वभूमीवरती तगडा पोलीस बंदोबस्त करत सकाळपासूनच त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि आत्ता काही वेळापूर्वीच हे जे अनधिकृत बांधकाम आहेत त्या अनधिकृत बांधकामातील जो परिसर आहे तिथलं अतिक्रमण काढण्यास आता प्रशासनाने सुरुवात केलेली आहे. हा संपूर्ण परिसर जो आहे तो सील करण्यात आलेला आहे. तगडा पोलीस बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आलेला आहे. अनेक पोलीस स्टेशनचे अधिकारी हे तिथे सध्या दाखल आहेत. मात्र एकंदरीतच आज आपण बघितलं तर 11 वाजता हे आंदोलन होणार होतं. सकल हिंदू समाजाच्या वतीने इशारा हा देण्यात आला होता, मात्र त्या आंदोलनापूर्वीच इशाऱ्यापूर्वीच प्रशासनाकडून ही आता कारवाई ही केली जाते. त्यामुळे आता त्यांची मागणी ही पूर्ण होताना दिसून येते. त्यामुळे आता आंदोलन केलं जातं का, मोर्चा निघणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी प्रांजल.